सुप्रभात सगळ्यांना.
माझे नाव रुद्रा प्रवीण नागपूरकर आहे.
आणि माझे नाव इंशा इम्तियाज जिवानी आहे. आम्ही वर्ग पाचवी ब चे विद्यार्थिनी आहोत.
आम्ही वर्ग पाचवी बचे विद्यार्थिनी आहोत. ही आहे पाटी.
ही पण आहे पाटी.
ही पाटी म्हणजेच टोपली.
आणि ही पाटी म्हणजे लिहायची पाटी.
मुला मुलींच्या डोक्यावर नको पाटी, हातात पाटी द्या.
म्हणजे मुला मुलींना शिकवा.
धन्यवाद.
धन्यवाद.
सुप्रभात.
सुप्रभात. माझे नाव आहे आरुष सारंग कैलासवाड.
आणि माझे नाव कुसुम राजपुरोहित, कक्षा पाचवी ब चे विद्यार्थी. हे कशाचे चित्र आहे?
हे झाडाचे चित्र आहे.
हा, हे झाडाचे चित्र आहे.
झाडे लावा, झाडे जगवा, प्रदूषण टाळा, जग वाचवा.
धन्यवाद. सुप्रभात सगळ्यांना. माझे नाव जानवी दिनेश जाधव आहे. कक्षा पाचवी बची विद्यार्थिनी आहो. हे कशाचे चित्र आहे?
हे स्वच्छ सुंदर गावाचे चित्र आहे.
हा, हे स्वच्छ सुंदर गावाचे चित्र आहे. नको दंड, नको शिक्षा, स्वच्छ गाव हीच अपेक्षा. धन्यवाद.
माझे नाव आयजा अफ्ताब शेख आहे. मी कक्षा पाचवी ब ची विद्यार्थिनी. ही या चित्रात तुम्हाला काय दिसत आहे?
या चित्रात नळ चालू आहे, पाणी वाया जात आहे.
हा, म्हणून जपून वापर पाण्याचा, आधार असे हा जगण्याचा. धन्यवाद.